जय भीम मित्र हो. सालाबादप्रमाणे आपण याही वर्षी शारदीय नवरात्र उत्सव या निमित्तानं पहिल्याच दिवशी आपण आनंदीबाई जोशी नवरात्राच्या या पवित्र दिवसात आपण स्त्रीशक्तीच्या रूपाने स्मरण करतो. आज आपण भेटणार आहोत भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदाबाई जोशींना. आनंदाबाईंचा जन्म 31 मार्च 1865 रोजी पुणे जिल्ह्यातील खेड या गावात झाला. अल्पवयात त्यांचा विवाह झाला. त्या काळी स्त्रियांचं आयुष्य घरापुरतंच मर्यादित असायचं, पण आनंदबाईच्या आयुष्यात एक वेगळं स्वप्न होतं, वैद्यकीय शिक्षण घेण्याचं. त्यांच्या आयुष्यात मोठं दुःख आलं. वयाच्या फक्त 14व्या वर्षी त्यांना मूल झालं, पण योग्य वैद्यकीय उपचार न मिळाल्यामुळे बाळाचं निधन झालं. याच घटनेने त्यांना डॉक्टर होण्याची दृढ संकल्पना तयार झाली आणि 1883 साली आनंदीबाई अमेरिका गाठून फिलाडेल्फिया येथून विमेन्स मेडिकल कॉलेजमध्ये दाखल झाल्या. अनेक अडचणी, सामाजिक विरोध, आरोग्यांच्या समस्या असूनही त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. 1886 साली फक्त 21व्या वर्षी त्यांनी MD पदवी मिळवली आणि त्या भारताच्या इतिहासात पहिल्या महिला डॉक्टर ठरल्या. त्यांचं आयुष्य लहानसं, केवळ 22 वर्षाचं होतं, पण त्यांनी भारतीय स्त्रियांना दाखवून दिलं की शिक्षणाने आपलं अशक्य जीवन आपण शक्य करू शकतो. आनंदीबाईच्या धैर्यामुळे आज लाखो मुली डॉक्टर्स, इंजिनियर्स आणि इतर क्षेत्रात यश मिळवत आहेत. खऱ्या अर्थानं ते आपल्या प्रेरणा आहेत. म्हणून आपण ह्या नवरात्र उत्सवाच्या पहिल्या माळेचा मानकरी म्हणून आपण आनंदीबाई जोशी यांना निवेदन केलं होतं आणि त्यांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी आपण थोडेसे त्यांची स्मरण केलं. तर मित्र हो, आता इथेच थांबतो आणि भेटूयात आपण उद्या एका नवीन भारत शक्ती नारीसोबत. जय भीम, नमो बुद्धाय. नव्या पिढीला नवा जय भीम.